असं आहे, मला असं वाटतं की अरविंद केजरीवाल हे स्वतःकरता एक भूमिका तयार करतायत. अरविंद केजरीवालजी यांना कोर्टाने इंट्रीम बेल दिली. जर त्यांची केस प्रायमाफेसी नसती तर त्यांना रेग्युलर बेल मिळाली असती आणि ती इंट्रीम बेल देतानाही कोर्टाने सांगितलं आम्ही अपवाद करतोय आणि हे देखील सांगितलं की त्यांना मुख्यमंत्री म्हणून आपलं कामकाज डिस्चार्ज करता येणार नाही. हे सगळं झाल्यानंतर देखील ते बाहेर असे आले जणू काही एखादे स्वातंत्र्य संग्राम सेनानी बाहेर आले आहेत. त्याच्यामुळे त्यांना हा नरेटिव्ह करावाच लागणार आहे की कुठेतरी विरोधकांवर या ठिकाणी अशा प्रकारची कारवाई होते. प्रश्न एवढाच आहे की कारवाई जर चूक असती तर देशाच्या हायकोर्टाने आणि देशाच्या सुप्रीम कोर्टाने किमान काही तर ताशेरे ओढले असते, काही तर रिलीफ त्यांना दिला असता. या उलट ही केस प्रायमा फेसी आहे, यांना त्याच्यामध्ये रिलीफ देता येत नाही पण आम्ही अपवाद म्हणून देतोय कारण त्यांना निवडणुकीत प्रचार करता यावा, अशा प्रकारे त्यांना त्या ठिकाणी रिलीफ मिळालेला. गरिबासारखा आणि श्रीमंतासारखाचा विषयच नाही आहे. त्यांचे सत्कार होऊन राहिले आहेत, त्यांनी काही मोठं कार्य तर केलेलं नाही आहे. महान कार्य करून जेलमध्ये गेले का? बाहेर आल्यावर कशाचे सत्कार घेता?
ते केजरीवालच्या अटकेच्या अनुषंगाने तुमच्याही आणि गिरीश महाजनांच्या अटकेचा प्रयत्न पुण्यातून झाला होता का?
तुम्हाला त्याची कल्पना आहे. गिरीश महाजन आणि बाकीच्यांच्या तर मी पर्दाफाशच केला ना, मी तर त्याचे व्हिडिओज दिले, थेट व्हिडिओ, अगदी कसं प्लॅनिंग चाललेलं आहे, कसं काय कुठे प्लॅन करा, कशा प्रकारे पोलिसांनी जायचं, ते सगळं आलेलं आहे. त्याची चौकशी चालली आहे, आता सीबीआयकडे गेली आहे ती चौकशी, अंतिम टप्प्यात आहे ती चौकशी. माझ्या अटकेकरता एका पोलीस आयुक्तांना सुपारी देण्यात आली होती. केसापासून नखापर्यंत त्यांनी माझी चौकशी केली. पण मी पहिल्या दिवशीच सांगितलं होतं की मी जेव्हा इतका ॲग्रेसिव्हली सरकारवर जातो तेव्हा काचेच्या घरात राहत नाही. त्याच्यामुळे त्यांनी खोट्या केसेस करायचा प्रयत्न केला, पुरावा त्यांना काही मिळाला नाही. आणि एवढंही सांगतो की पोलिसांनी देखील त्यांच्या अधीनस्थ जे होते त्यांनी साथ दिली नाही, त्यांनी सांगितलं आम्ही असं करणार नाही.